विद्या चव्हाण आणि चित्रावाघ यांच्यातलं जे जुनं प्रकरण आहे सुनेच्या छाळावरचं ते परत एकदा तापलेलं ता आहे कुठंतरी चित्रावाघ जे आहेत त्या विरोधकांची कोंडी करताना दिसून येत आहे तुम्ही पण एक महिला आहात राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहात तुम्ही कसं पाहता या प्रकरणाकडे मला असं वाटतं सत्ताधारी पक्षामधल्या काही लोकांना फक्त बोलायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं याच्यासाठीच त्यांना काहीतरी सुपारी दिलेली दिसते त्यातल्या चित्रात या सुपारी बाजली त्या मला वाटत कारण आजच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये असंख्य महिलांच्या संदर्भामध्ये प्रश्न असताना त्यांच्या अत्याचाराच्या घटना वाढलेल्या असताना अशा सत्ताधारी पक्षातल्या एक महिला प्रदेशाध्यक्षांनी या एकमेकांवरती चिखल करण्यापेक्षा स्वतः या महिला त्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याचं काम करण्याची त्यांच्याकडनं अपेक्षा असताना त्या एकमेकांवर चिखलपेक करून काय साध्य करणार आहात आज माझी महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला नेत्यांना विनंती आहे राजकारण बाजूला ठेवा पण आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिलेला सुरक्षित वातावरण देण्याची जबाबदारी ही सरकारची आहे आणि त्यासाठी आपण सगळ्या महिला नेत्यांनी एकत्र येऊन महिलांसाठी लढणं गरजेचं आहे जे आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी सगळे करतोय त्यासाठी तुम्ही देखील आमच्यासोबत यावं आणि महिलांसाठी एक सुरक्षित वातावरण सरकारने देण्याची जी आमची मागणी आहे त्यासाठी त्यांनी देखील आमच्यासोबत यावं मी आवाहन करते त्यांना चिखलफेक करून काही होणार नाही आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे तुम्ही आदरणीय पवार साहेबांवरती जी टीका करतायत ना आदरणीय पवार साहेबांवर टीका करण्याची उंची पण तुमची नाही आहे कारण आज त्या माणसाने असंख्य नेत्यांना घडवलं आणि मी अभिमानाने सांगू शकते की सगळ्यात जास्त महिला नेत्या घडवण्याचं काम हे आदरणीय पवारसाहेबांनी केलेलं आहे सगळ्यात जास्त महिलांच्या पाठीशी उभारण्याचं काम आदरणीय पवारसाहेबांनी महाराष्ट्रात केलेलं आहे तुमच्यासारख्या अने, अनेक ऐक्या नाही तर अनेक नेत्या पवारसाहेबांनी घडवल्या आहेत त्याच्यामुळे पवारसाहेबांवरती टीका करताना शंभरदा विचार करा कारण आम्ही या सगळ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या खंबीर मुली त्यांच्या पाठीशी आहोत त्यांच्या बाबतीमधला एक शब्दही आम्ही ऐकून घेणार नाही